कार्तिक शुद्ध नवमीला कुष्मांड नवमी येते, तिला अक्षय नवमी सुद्धा म्हणतात. या दिवशी श्री कृष्णाने कुष्मांड नावाच्या राक्षसाचा वध केला होता, तर म्हणून त्याला कुष्मांड नवमी असे म्हणतात. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर कुष्मांड नवमी कशी साजरी करायची आणि भगवान विष्णूंची कोणती सेवा करायची, त्यानंतर जे आवळा वृक्ष आहे त्याची पूजा कशी करायची आणि आवळा दीपदान कसे करायचे, त्यानंतर जे एक फळ असते ते विष्णुदेवाला कोहळ्याचे दान कसे करायचे, तर मी या पद्धतीची माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, जी कुष्मांड नवमी आहे तर तिचा जो मुहूर्त आहे तर 30 ऑक्टोंबर वार गुरुवार 10 वाजतापासून सकाळी 10 वाजतापासून सुरुवात होणार आहे. तर 31 ऑक्टोंबर वार शुक्रवार सकाळी 10 वाजेपर्यंत समाप्त होणार आहे. तर या कालावधीमध्ये आपल्याला ही सगळे काही उपाय तापाय करायचे आहे, हे सगळ्या सेवा आपल्याला या कालावधीमध्ये करायच्या आहे. तर जो कुष्मांड नावाचा राक्षस होता त्याचा श्रीहरी विष्णूने वध केला. प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा वाईट शक्तीचा प्रादुर्भाव होऊन ही पवित्र भूमी संकटांनी या अत्याचारांनी ग्रासली, त्या त्यावेळी भगवान विष्णूंनी विविध कालसापेक्ष रूप घेऊन दुष्टशक्तीचा नायनाट केला. कुष्मांड नामक असाच एक क्रूर राक्षस होता, त्याला कार्तिक नवमीला कुष्मांडाचा वध झाल्याने ही नवमी कुष्मांड नवमी म्हणून साजरी केली जाते. काही भागात या दिवशी कोहळा कापून राक्षस वध केला जातो, तर काही समाजात कोहळा आतून पोखरून तो सुवर्णाने किंवा मौल्यवान वस्तूंनी भरून तेवढी संपत्ती गरजूंना दान केली जाते. याच दिवशी म्हणजे या दिवसापासून द्वापार युगाचा प्रारंभ झाला आणि याच दिवशी श्रीकृष्ण वृंदावनातून मथुरेत आले होते आणि म्हणूनच आजच्या दिवशी वृंदावनाला प्रदक्षिणा घालण्याचा प्रथा आहे. मग आवळा नवमीची कथा काय आहे, तर बघा, आवळा नवमीची कथा मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. त्या अगोदर जे आपल्याला तुळशी, जी तुळस आहे या दिवशी स्त्रियांनी, सौभाग्य स्त्रियांनी तुळशी तोडायची नाही आहे. त्यानंतर कोहळ्याचे दान आपल्याला करायचे आहे. तर कोहळा दान करत असताना तुम्ही राम मंदिर किंवा श्रीहरी भगवान विष्णूचे मंदिरात सुद्धा दान करू शकता. नाहीतर तुम्ही समजा एखाद्या विठ्ठलाचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही कोहळ्याचे दान करू शकता. तर कोहळा दान करत असताना त्याला थोडंसं तूप लावायचं असतं किंवा मग थोडंसं तूप त्यासोबत दान करायचं असतं. आणि कोहळा दान करणे खूप या नवमीच्या दिवशी खूप महत्त्वाचे आहे, कारण जो कुष्मांड नावाचा राक्षस होता ज्याचा वध श्रीहरी विष्णूंनी केला, जिथे त्याचा वध झाला तिथे त्याचं रक्त सांडलं, शरीर सांडलं, तर त्यापासून वेल तयार झाला आणि त्या वेलाचं जो हे रूपांतर आहे, ज्याला ते फळ यायला लागले ते कोहळा. त्या कारणाने बघा कोहळा हा खूप गुणकारी सुद्धा आहे. एखाद्या घरात जर दुष्टशक्तीचा वास असेल किंवा दुष्ट नकारात्मकता असेल किंवा नजरदोष असेल तर आपण कोहळा घरामध्ये सोमवती अमावस्या, शनी अमावस्याला सेवा करून बांधत असतो. तर काही ठिकाणी बघा तिसऱ्या दिवशी कोहळा हा खराब होऊन पडतो, तर काही ठिकाणी 6-6 7-7 महिनेसुद्धा कोहळा जसाच्या तसाच राहतो. तर तो त्या घरामध्ये किती नकारात्मकता आहे यावर अवलंबून असते की तो कोहळा किती दिवस टिकणार आहे. तर अशा पद्धतीने ही कुष्मांडा नवमी असते. या दिवशी याच नवमीला आपण आवळा नवमी का म्हणतो मी तुम्हाला ते सुद्धा सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आवळा नवमीची कथा अशी आहे की लक्ष्मीदेवी जेव्हा पृथ्वीवर अवतीर्ण झाल्या होत्या तेव्हा त्यांना हरिहर या दोघांची पूजा करावी अशी इच्छा झाली व त्या दोघांनाही जेवू घालावे असे त्यांच्या मनात आले. परंतु प्रथम कोणाला बोलवावे हा प्रश्न त्यांना पडला. अशा वेळी एक कल्पना त्यांना सुचली की या दोघांनाही एकत्रित प्रसन्न करून घ्यावे व एकाच वेळी जेवण्यास बोलवावे. म्हणून श्री शंकराला प्रिय तो बेल व कृष्णाला प्रिय ती तुळस या दोन्ही वनस्पतीमध्ये जे गुणधर्म आहेत ते गुणधर्म असलेली वनस्पती म्हणजे आवळा. लक्ष्मीदेवीने आवळ्याच्या झाडाखाली हरिहराच्या मूर्तीची स्थापना केली व भोजनाची सिद्धता केली. यावेळी भगवान विष्णूंनी आवळ्याच्या फळाला वरदान सुद्धा दिले. आजच्या दिवशी आवळ्याचे सेवन जो करेल त्याचे आरोग्य उत्तम राहील. हे दिवस साधारण ऑक्टोबर महिन्यातले असतात. आवळ्यात शीतल गुणधर्म असल्याने या कालावधीत आवळ्याच्या रसाचे सेवन करणे उत्तम समजले जाते. तर आवळ्याची जी पूजा असते तर लक्ष्मी माताने हरिहराची पूजा म्हणून केली होती. तर बघा, आवळ्यामध्ये खूप चांगले गुणधर्म आहे. तर आपल्याला या दिवशी आवळ्याचे दीपदानसुद्धा करायचे असते. आवळ्याची झाडाची पूजा आपल्याला करायची आहे. तर ती पूजा करत असताना म्हणजे 30 ऑक्टोबर उद्याच्या दिवशी गुरुवारी 10 वाजल्याच्या नंतर आपल्याला करायची आहे. सकाळी सकाळी केल्याच्या नंतर म्हणजे नवमी 10 वाजतापासून लागणार आहे उद्या. तर शुक्रवारी 31 ऑक्टोबर सकाळी 10 वाजेपर्यंत आपण ही पूजा आवळ्याची पूजा करू शकतो. तर काय करायचं, पूजा करत असताना जर तुम्हाला भेटत असतील आवळे तर अतिउत्तम आवळे आणायचे, त्यावरचं थोडंसं साल काढून घ्यायची आणि त्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाच्या फुलवाती बनवायच्या आणि त्या ठेवायच्या. तर अशा पद्धतीने तुम्ही जे आवळ्याचं दीपदान आहे तर तुम्ही करू शकता. तर नदीच्या ठिकाणी एखादा वाहता नाला आहे त्या ठिकाणी समजा पाणी आहे त्या ठिकाणी, किंवा मग आवळ्याच्या झाडाची तुम्ही पूजा करून तिथे एक आवळ्याचं दीपदान करू शकता.
ज्या गोशाळा आहेत तिथेसुद्धा तुम्ही आवळ्याचं दान करू शकता. त्यानंतर तुळशीपाशी आवळ्यामध्ये आपल्याला एक दीप लावून तुळशीलासुद्धा आपण त्या दिवशी लावणे खूप महत्त्वाचे आहे. आणि भगवान विष्णूंच्या मंदिरात सुद्धा या आवळ्याचं दीपदान आपण करू शकतो. घरातील मंदिरात सुद्धा एका आवळ्यामध्ये आपण ही फुलवात, तुपाची फुलवात आवळ्यामध्ये लावू शकतो. त्यानंतर किचनमध्ये सुद्धा, किचन ओट्यावर सुद्धा एक जिथे आपण स्वयंपाक बनवतो तिथे सुद्धा या आवळ्याचं एक दीपदान आपण करू शकतो. त्यानंतर आपल्या ज्या घराचा उंबरवठा आहे त्याचे हळदीचे लेपन करून पूजा वगैरे करून संध्याकाळच्या टाईमला लक्ष्मी येण्याच्या टाईमला आपण तिथे सुद्धा आवळ्याचं दीपदान करू शकतो. थोडासा आवळा असा वरतून काढायचा आणि त्यामध्ये एक फुलवात बसेल, तुपाची, गाईच्या शुद्ध तुपाची फुलवात बसेल अशा पद्धतीने आपल्याला हे दीपदान करायचे असते. आपण एक दीपदान आपल्या पितरांसाठी सुद्धा या दिवशी करू शकतो की अखंड कृपा आशीर्वाद भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे आमच्या घरावर खूप आशीर्वाद राहू द्या, पितरांचा आशीर्वाद राहू द्या, त्यांना सुद्धा आपण या पद्धतीने एक दीपदान करू शकतो. त्यानंतर बघा, आवळ्याच्या झाडाचे पूजन करत असताना हरिहराची पूजा आपल्याला तिथे करायची असते, तर तिथे सुद्धा आपल्याला एक आवळ्याचं दीपदान करायचं असते. त्यानंतर पंचोपचार पूजा आपल्याला करायची, जे आपण नेहमी करतो, हळदी कुंकू अक्षदा फूल धूप दीप कर्पूर लावून आरती घेऊन अशा पद्धतीने आवळ्याची पूजा आपल्याला या दिवशी करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची घरी येऊन आपल्याला काही सेवा करायची असते, ती म्हणजे विष्णू सहस्त्रनाम, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र आपल्याला म्हणायचं असते, माता लक्ष्मीचं आपल्याला अष्टकम म्हणायचं असते. त्यानंतर माता लक्ष्मीचे आपल्याला 108 नामावली जी असते ती आपण म्हणू शकतो किंवा महालक्ष्मी अष्टकम आपल्याला म्हणता येईल या दिवशी. नाहीतर काय सगळं काही नाही झालं तर महालक्ष्मीच्या नावाचा जय माता लक्ष्मी जय माता लक्ष्मीसुद्धा आपण जप करू शकतो. नाहीतर विष्णू गायत्री मंत्र किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र या मंत्राचा सुद्धा जप आपल्याला या दिवशी करता येतो. त्यानंतर आपल्याला आवर्जून कोहळ्याचे दान या दिवशी करायचे असते, तर कोहळ्याचे दान करायला विसरू नका. काही ठिकाणी बघा हा कोहळा राक्षस म्हणून, कुष्मांडा राक्षस म्हणून कापला जातो, तर काही ठिकाणी या कोहळ्याचं दान केलं जातं. दान करत असताना जे भगवान विष्णूंचे मंदिरे असतात या ठिकाणी आपल्याला दान करायचं असते. तर तुम्ही जे राम मंदिर असते किंवा भगवान श्रीहरी विष्णूचं मंदिर असेल, कृष्णाचं मंदिर असेल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या कोहळ्याचं दान करायचं असते. नाहीतर मग भगवान समजा विठ्ठलाचं मंदिर आहे तर त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही या कोहळ्याचं दान आवर्जून करायचं असते या दिवशी. तर सगळ्यात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांची सेवा आपल्याला या दिवशी करता येते. तर असा हा दिवस आहे कुष्मांडा नवमी किंवा आवळा नवमी याला म्हणत असतात किंवा अक्षय नवमी सुद्धा आपण म्हणत असतो. म्हणजे अक्षय म्हणजे कधी न संपणारे, खूप चिरकालपर्यंत टिकणारे असं असते अक्षय म्हणजे. तर या पद्धतीचं कोहळा दान आपण केलं किंवा काही सेवा आपण केली तर ती अक्षय राहते, म्हणजे तिचा कधीही क्षय होत नाही, ती कधीही सेवा संपत नाही, आयुष्यभर आपल्यासोबत राहत असते. तर अशा पद्धतीचा हा कुष्मांड किंवा आवळा नवमीचा दिवस असतो. या दिवशी आवर्जून आपल्याला माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू यांची सेवा करायची आहे आणि आपले जे सेवेचे बॅलेन्स आहे ते वाढवायचं असते. त्यानंतर बघा, सेवा झाल्याच्या नंतर हे जे दीपदान मी सांगितलेले आहे आवळ्याचे, तुमच्याकडून एवढे नाही झालं तर एक तरी आपल्या मंदिरात आणि उंबरवट्यापाशी आणि तुळशीपाशी तुम्ही आवळ्याचं दीपदान आवर्जून करावे. तर अशा पद्धतीने आजची माहिती होती. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.